आई जेव्हा स्वयंपाक करत असते, किचनमध्ये असते, तर त्यावेळी बाळ एखाद्या गरम पातेल्याला असेल, गरम भांड्याला हात लावतो, गरम पाणी बाळाच्या अंगावरती पडतं, एखादी भाजी गरम बाळाच्या अंगावरती सांडते किंवा बाळ अगरबत्ती किंवा दिवा लावलेला आहे तर तिथे हात लावतो आणि अशा वेळी बाळाला खूप जास्त भाजतं आणि पालक मात्र पॅनिक होतात. जेव्हा बाळाला भाजतं तर त्यावेळी कोणत्याही प्रकारे पॅनिक न होता बाळाला धीर द्यायचा आहे, बाळाला जवळ घ्यायचं आहे. जिथे भाजलेलं आहे तिथे जर सिंथेटिक कापड, म्हणजे जर बाळाने ड्रेस सिंथेटिक घातला असेल तर ते कापड तिथे चिकटून बसतं, ओढून काढण्याचा प्रयत्न करायचा नाही. पण जर कापड चिकटलेलं नसेल तर बाळाने जे काही कपडे घातलेले आहेत हे तुम्हाला काढायचे आहेत. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे बाळाला जिथे भाजलेलं आहे तिथे आईस पॅक बिलकुल लावायचा नाही. बाळाला जेव्हा भाजतं तर त्यावेळी तिथे पाण्याचे फोड येतात, तर हे फोड तुम्हाला फोडण्याचा प्रयत्न करायचा नाही. कोणत्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत? जेव्हा बाळाला भाजतं तर त्यावेळी जिथे भाजलेलं आहे तर तिथे रनिंग वॉटर दहा ते पंधरा मिनिट चालू ठेवू शकता. जिथे भाजलेलं आहे तिथे तुम्ही सिल्वर नायट्रेट ऑइंटमेंट सुद्धा